अवकाळी हवामान परिस्थिती आणि हवामानात होणाऱ्या बदलामुळे आपल्या पिकांचं नुकसान कमी करता यावं यासाठी शेतकऱ्यांसाठी जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्रांची स्थापना करण्यात आली होती त्यामुळे शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज मिळायचा मात्र आता हे सर्व कृषी हवामान केंद्र बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे भारतीय हवामान विभाग आणि कृषी संशोधन परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं दोन हजार अठरामध्ये देशभरात एकशे नव्याण्णव जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राची स्थापना करण्यात आली यामध्ये महाराष्ट्रातील अकरा कृषी हवामान केंद्राचा समावेश आहे मात्र देशातील हे सर्व एकशे नव्याण्णव केंद्र बंद करण्याचा निर्णय भारत सरकारनं घेतला आहे यामध्ये बुलढाणा जिल्ह्याच्या हवामान केंद्राचाही समावेश आहे त्यामुळे देशातील तीस कोटी शेतकऱ्यांचं नुकसान होणार असल्याची ही भीती व्यक्त करण्यात येत आहे तर आता कार्यरत असलेले तीनशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी आणि अधिकारी न्यायालयाचा दरवाजा ठोठावणार आहे केंद्रीय कृषी मंत्रालय आणि पृथ्वी विज्ञान मंत्रालय यांच्या माध्यमातून भारतीय हवामान खातं आणि भारतीय कृषी अनुसंधान परिषद यांच्या संयुक्त विद्यमान संपूर्ण भारतामध्ये जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राची स्थापना दोन हजार अठरा एकोणवीस या आर्थिक वर्षामध्ये करण्यात आली याची स्थापना करण्यामागचा हेतू हा की हवामान होणारे अचानक बदल अवकाळी हवामान परिस्थिती नैसर्गिक आपत्ती यापासून शेतकऱ्यांच्या पिकांचं जे नुकसान होत होतं हे नुकसान कमी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आर्थिक सुबत्ता प्राप्त होण्यासाठी शासनानं भारत सरकारनं हा निर्णय घेतला होता की संपूर्ण भारतातील हवामान संवेदनशील अशा एकशे नव्याण्णव जिल्ह्यामध्ये या जिल्हा हवा कृषी हवामान केंद्राची स्थापना करण्यात यावी आणि त्या अनुषंगानं सरकारनं पाऊल सुद्धा उचललं आणि गेल्या पाच वर्षापासनं देशातल्या एकशे नव्याण्णव जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्र अत्यंत उत्तम प्रकारे आणि यशस्वीपणे कार्यरत राहिलं परंतु सध्या जानेवारी महिन्यामध्ये सरकारच्या म्हणजेच भारतीय हवामान खात्याच्या भारतीय कृषी हवामानशास्त्र विभागातून त्यांच्या प्रमुखाच्या माध्यमातून जे पत्र आलेलं आहे त्या पत्रामध्ये पत्रा स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे की येत्या एकोणतीस पासून देशातील एकशे नव्याण्णव जिल्हा कृषी हवामान केंद्रांची सेवा बंद करण्यात येत आहे तर यामुळे एकशे नव्याण्णव जिल्हा कृषी हवामान केंद्रामध्ये कृषी हवामान तज्ज्ञ आणि कृषी हवामान निरीक्षक असे अठ्ठ्याण्णव मनुष्यबळावरती आकस्मिक अशी उपासमारीची वेळ आलेली आहे जी, जी तीनशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे त्यासोबतच शेतकऱ्यांचं सुद्धा भविष्यात नुकसान होणार आहे तर याला जबाबदार कोण हा प्रश्न आता शेतकरी वर्गातून आणि जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्रामध्ये कार्यरत असणाऱ्या मनुष्यबळाकडून सुद्धा विचारणा होते आहे आणि हा ज्वलंत प्रश्न या ज्वलंत प्रश्नाला आता वाचा फोडण्यासाठी जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राने आता कायदेशीर मार्गाचा अवलंब करण्याचा निर्णय घेतलेला आहे